नमस्कार, मी कामिनी धांडे. आम्ही लेवा पाटील प्रीमियर लीगतर्फे कवयित्री बहिणाबाई बॉक्स क्रिकेट हे आयोजित करण्यात आलेलं आहे आणि यात जवळजवळ 10 टीम्स पार्टिसिपेट करत आहेत. 28, 29, 30 मार्चला ह्या बॉक्स क्रिकेटच्या मॅचेस होणार आहेत रॉयल टर्फला. यात जवळजवळ 120 महिलांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. 120 महिलांपैकी 80 महिला तर अशा आहेत की त्या आजपर्यंत कधी कुठल्या इव्हेंटमध्ये खेळलेल्या नसतील, स्पोर्ट्समध्ये खेळलेल्या नसतील आणि त्यातल्या त्यात तर क्रिकेट नाहीच नाही, पण त्या फर्स्ट टाईम त्यांनी बॅट हातात घेतलेली आहे आणि त्या छान प्रॅक्टिस करतायत. सगळ्याजणी खूप एक्सायटेड आहेत की ते बॉक्स क्रिकेटसाठी आणि खूप छान पद्धतीने हे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी आम्हाला छान कोचिंग केलं जातं आहे. त्यामुळे सगळ्यांमध्ये उत्साह खूप चांगला वाढलेला आहे आणि सगळ्याजणी खेळण्यासाठी उत्सुक आहे. यात फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ असं अशा विनिंग टीमला स्मृतिचिन्ह दिले जाणार आहे. प्लस हे जे आहे.
नमस्कार, मी अक्षता पाटील, कवयित्री बहिणाबाई चौधरी बॉक्स क्रिकेट लीग हे आपलं पहिलंच पर्व आहे. यातील मी एक सदस्य आहे, क्रिकेट सदस्य आहे. केतकीताई आणि बाकीच्या सर्व ऑर्गनायझिंग टीमने हा एक खूपच छान उपक्रम राबवलेला आहे. यासाठी आम्ही सर्वांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. यासाठी खूप साऱ्या मीटिंग्स घेतल्या. पण जशा महिला ह्या घरी घराची पूर्ण जबाबदारी सांभाळतात, ते सोडून त्यांना घरची कामं सोडून इथे क्रिकेटला वेळ देणं हे पॉसिबल नसतं. पण सर्वांनी आपल्या जिद्दीने आणि आपल्या आत्मविश्वासाने हा आपला बहिणाबाई लीगचा जो स्पर्धा आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणात आयोजित केली आणि त्याला इतका मोठा प्रतिसाद दिलेला आहे, हे त्याच्यावरून लक्षात येतं. बायकांना जर पॉसिबल असेल तर त्या त्यांच्या आत्मविश्वासाने किंवा जिद्दीने काहीही करू शकतात, हे यातून दिसून येतं. आपल्या या स्पर्धेमध्ये 120 महिलांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि 10 टीम्स आपल्या पडलेल्या आहेत. या ठिकाणी प्रत्येक महिला टीम जरी वेगळी असेल तरी दुसऱ्या टीम मेंबर्सला मदत करते आहे, कारण हे पहिलंच पर्व आहे. बऱ्याचशा महिलांनी पहिल्यांदाच बॅट बॉल हातात घेतलेला आहे. सर्व त्यांच्यासाठी नवीन गोष्टी आहेत आणि यासाठी आपल्याला काही मान्यवरांचे सहकार्यसुद्धा लाभलेले आहे, जसे राजूमामा भोडे, केतकीताई, ललितदादा कोल्हे, नितीनदादा इगडे यांचे आपल्याला सहकार्य लाभलेले आहे आणि आपल्या ऑर्गनायझिंग टीमने सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे या ठिकाणी स्पर्धा पार पाडण्यासाठी. धन्यवाद.